मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी नवीन नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे डे फाय आणि आज आम्ही चाललो आहे बाकीचे जे लोकेशन राहिलेत ते करायला. चर्च वगैरे राहिले, अजून काय काय राहील? बाराच आहे. हां चला सांगतो, वाजताच सांगतो.
जाम घाई आहे, घाई आहे, घाई आहे, घाई आहे आज.
आज बोला वाजताच सांगतो, कारण पोरा साडेनऊला उठलंय राहुल मी यार, काय वाटायला पाहिजे. दोनदा आंघोळ केली मी उठून, काय असे.
मी आताच साडेबारा वाजता उठलो.
तर निघतो आता, पहिले चर्च वगैरे राहिलं ते करून घेऊ. आणि आज पण शेवटचा दिवस आहे, शॉपिंग बिपिंग बघू काय करायला भेटते, मग करून टाकू. मित्रांनो, आता आम्ही आलो ते आम्ही ज्या असे रील्स मिल्समध्ये बघितलेलं ते कलरफुल हाऊस असतात सगळे, कलरफुल हाऊस.
बघू ते काय, बघू नाव काय.
हां, कलरफुल हाऊस असतात तिकडे आलो.
फॉन्टेना. ए फॉन्टेनाच कलरफुल हाऊस.
यायला पण हा तेच फाउंटनच कलर हाऊस तिकडे एक नंबर आहे सगळे. म्हणजे आयला जाम गर्दी आहे इकडं, शा शाळा पण आहे जवळ, तरी पण जाम गर्दी झाले. हे असं ब्लॉग जाम गर्दी झाले आणि जाम बाहेरचे माणसं जास्त दिसतात आपल्यापेक्षा. आपले माणसं थांबत पण नाही इथं. आता आम्हीच आलो, कारण आम्ही पण बाहेरून आलोत ना, म्हणून आम्हीच आलो. दाखवतो तुम्हाला कसं काय सगळं इकडं.
तर ह्यांना बोलते निघा निघा निघा. तर सनी आणि राजदा राहुल लाड ऐकत नाही. जवळजवळ त्यांचं आत्ता शंभर फुट झाले असतील ना.
अरे तूच काढले पन्नास एक. तर आता मित्रांनो आम्ही निघालो, जास्त काही थांबत नाही, फोटो पटापट काढू आणि लगेच निघतो.
माझे चार ते पाच मोजून. हा,
आता जायचं आम्हाला पंजिमचा एक चर्च आहे, त्या चर्चला जातोय आता आम्ही आहोत इथं कलरफुल हाऊसला आहोत आम्ही आता.
तो ओल्ड Goa ना, कलर हाऊस
आणि आता जाऊ पंजिमचं चर्च एक आहे तिकडे जाऊ आणि पुढे बघू. ए, राहुल कुठे हरवला का?
तो स्नॅप टाकायला गेलाय.
राहुल गेला स्नॅप.
कसं वाटते बघ ना.
तर चला आता जाऊ मित्रांनो.
वाटतं बघा ना.
दाखवा हा आता इथलाच हा एक केलाय आम्ही आता.
एकदम क्लिप वाटते ना.
आता आता
मी एकदम क्रि क्रिश वाटते बघ.
हो रे, आयला ह्या माणसाचं लुक बघू शकता.
अरे
टोपी राहुल लाटची, आतमध्ये टी शर्ट पतूचा, वरती जॅकेट वरती जॅकेट माझा, खाली शूज माझे, पॅन्ट राजची, पतूची आहे.
पतुतानाला माझा येतो. शून्य शून्य पतू.
तरच आहे शपथ आहे. असं काहीतरी पाहिजे. मी पण मला पण आता इथून Goa ची ट्रिप झाल्यावर जिमला जाणार आहे, कारण मला पण असे
आदर्शोत.
आता काय हे बघ, कॅल्विन अपना आहे व्हाईट वाला.
लोकांचे कपडे घालायचे आहेत. तर चला जाऊ.
बरं आहे मग.
या कोणाचं तरी घर आहे इथं, पण तरी काय केलं. आणि ही हे फुलं बघू शकता, काहीतरी नवीनच आहेत, नागोबाची फुलं आहेत. ही नागाची फुलं आहेत इकडं. काहीतरी नवीनच आयटम बघायला भेटला इकडं. मस्त मेंटेन ठेवलं पण यांनी, एक नंबर एक नंबर केलाय. म्हणजे आलं तर ह्या साईडला फिरायला मजा आहे. मस्त सावलीत पण एकदम सावली वगैरे सगळी पद्धत चालला काय एवढा गरमी पण होत नाही. मस्त आहे, गर्दी पण फुल आहे. मित्रांनो, तर आज आपण चर्चला, पंजिम पंजिमची आहे चर्च, बघू शकता. काय बघू आपण कधी येत नाही चर्च बीचला, बघू काय बरोबर आली तिथे गाड्या पार्किंग चाललं आहे. माहोल एक नंबर आहे पण इकडचा, एक नंबर वाटेल लोकेशन. हे ठेवला आहे असं लोकांनी मेंटेन इकडं. हे कुठून एंट्री आहे?
आदाला आदा लागतो.
हो इथनंच ना. गेटच्या आत गेलो ना लगेच पोरा इकडे फोटो काढायला चालू. चाल फोटो काढू इकडं आणि मग बघू बाकी काय. तुला बघू शकता एवढा आहे बाजूला मोठाच्या मोठा आहे. पहिले का तीन मजली इकडे मजली आहेत का रे आतमध्ये? याला मस्त वाटते पण आता आत काय जात नाही आम्ही, कारण अजून बाकी लोकेशन आम्हाला करायचे आहेत.
पाठवू मला भारी आहे.
तर पोराने फोटो एवढं काढून घेतला, आता निघू आपण. तर चला आता जाऊ, चला जाऊ पुढच्या लोकेशनला. पुढचं लोकेशन काय, जाऊ चला पहिले, भूक लागली जाम. जेवू चला, भूक लागली जाम. आणि जेवू ना तर जेवा तर नाही.
मित्रांनो, आता आम्ही निघतो ना, दुसरीकडे जायचं तर कुठेतरी. गाड्या आपण वर लावल्या, आता वर जायला लागल. मित्रांनो, तो जेवायचं आहे. मला वाटलं लांब आहे का जवळ आहे तिथनं. इथं आता मित्रांनो बसलो आम्ही, वर आलो. खाली जाम गरम होता म्हणून आम्ही एसीच्या आलो. हे दोघं इकडे बसलेत, आम्हाला जागा नाहीत म्हणून.
मित्रांनो जेवण वगैरे झालंय, आता बघू पुढं कुठं जायचं. आता सिंगम पॉईंट वगैरे राहिलाय, सिंगम पॉईंटला वगैरे जाऊ, तिकडे बघू आहे का काय.
मित्रांनो, आता आलोच आम्ही ओल्ड Goa चर्चला आलो. हे <coughs> लईच जाम मोठा आहे, वरती दिसतोय इकडून. गाड्या वगैरे पार्किंग करायला जातो आतमध्ये, दाखवतो कसं काय आहे ते. व्हिडिओ वगैरे काढून देतात का नाही माहीत नाही, पण दाखवतो. राहुल काय रे?
येत नाही.
हे काय आहे? हे काय?
अरे हे जुन्या काळातले जे होते ना चर्चचे, त्यांचे हे अवशेष आहेत.
हा
म्हणजे त्या मंदिराचा काय चर्चचे भाग आहेत ते तुकडे तुकडे पडलेले.
बरोबर.
इथं लिहिलाय सगळा दोन स्तंभ के अवशेष.
हा म्हणजे
हे तो बघ कवट्या
सगळा जुन्या जुन्या चर्चचा आता हे सगळा हा मला असं वाटतं राहुल नवीन बांधला आता हा.
या आपण बघूया सर्व, या आतमध्ये बघूया. इथं डेड बॉडी नाही आहेत, यांना वाटतं इथं डेड बॉडी आहेत. डेड बॉडी नाही इथं.
सांग रे यांना, हे मागासून तेच बोलतोय.
हे हा बघ, हे चर्च वाचतायत ना.
हा जुन्या चर्चा वाचतायत.
हा, हे चर्चला बघ.
कवट्या माका होता बघ कवट्या.
अगं तो वास्तुकला ते खंड कोणी कोणी का?
तो इंग्रजांनी चर्च तोडलेला इथं, इंग्रजांनी.
El creador con la luna menguante, la penumbra ya de mi parte. Canta mi.
ए हा बघ काय बेलाकार पत्थर का स्तंभ.
मित्रांनो इथं दिलं आहे, इथं म्हणजे जुना जुन्या जे चर्च होते ते तोडून त्यां तोडलेले तिकडे झाले, त्याचे ते अवशेष इथं राहिलेले आहेत. त्यांनी इथं नावं पण दिलीत. ते वाचा तुम्ही, वाचत असेल तुम्हाला तर वाचा. आम्ही दाखवतो तुम्हाला कसे दगड आहेत ते.
अरे
आम्ही व्हिडिओ दाखवतो इथं. इथं सगळा सगळे डिटेल्समध्ये दिला आहे, मराठीत पण दिला आहे, इंग्लिशमध्ये पण दिला आहे.
एवढा टाइम नसेल त्यांना.
तर इथे वाचा तुम्ही, सगळं जुन्या यातला हे आहे.
जास्त घेऊ नको, आत पण जा
हा, तुम्हाला वाटतंय गाढव. हा.
एबीसीडी. मित्रांनो एक गोष्ट तर मला इकडे कॉमन दिसली की अख्ख्या Goa मध्ये सगळीकडे लाल मातीच आहे आणि बॉक्साचे दगड आहेत सगळीकडे अख्ख्या Goa मध्ये. जेवढ्या ठिकाणी आम्ही फिरलोत ना तेवढ्या ठिकाणी सगळी लाल माती आणि बॉक्साचे दगडच आहेत.
हम्म.
हे पण बघू शकता तुम्ही, सगळं लाल माती आहे, दगडं पण सगळी बॉक्साईडचे आहेत सगळीकडे.
काय बोलतो? हो रे.
मला असं वाटतं आपल्या इकडनं आणली चांदीपट्टीवरनं, आमच्या चांदीपट्टीवरनं मागवली ती दगड.
हम्म. एवढे दगड आहेत.
मित्रांनो, आपण जेवढे आपले मराठ्यांचे हे सगळं फिरतो तर तिथं आपले लोक नाही साफसफाई वगैरे ठेवत एवढी. तर तुम्ही इथं बघू शकता काय त्यांनी मेंटेन ठेवलं आहे. अशीच जर आपल्या लोकांनी पण ठेवली, एका एका लोकांनी जरी चालू केला तरी होऊ शकतं असं. तर करून दाखवलं पाहिजे आपल्या मराठ्यांनी पण. हे बघा, तुम्हाला दाखवतो काय ठेवला स्वच्छ एकदम. आणि इकडे तोप पण आहे, गोला पण आहे सगळा. इथे एक्झिबिशन आहे कसलं तरी, तर बघू आता ते पण जाऊ आपण काय काय एक्झिबिशनमध्ये. मित्रांनो, एक्झिबिशन फिरून आलो. एक्झिबिशनमध्ये दाखवलं आहे नुसतं त्यांनी जे काय लिहून वगैरे ठेवलं आहे ते तसं आहे. मला वाटलं काहीतरी यांची हत्यारं बित्यारं असतील काहीतरी जुनी, पण हे लक्षात आलं यांनी कुठं लढाई विडाई जा लढल्या तर हत्यारं याला यांच्यामध्ये पुस्तकात होती लिहिली लिहिली वगैरे. आणि विषय असा झाला की आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नाही. आणि आमच्या भाईंनी चेनू चेनू the blogger माईंनी गपचूप कॅमेरा काढला, व्हिडिओ काढत होता. बाई आली पाठवून आणि म्हणते, ए बाबा बाहेर जा रे बाबा. ते नको.
तुम्हाला हाताला.
मग तिने चिनूला बाहेर टाकला, बाहेर टाकला म्हणजे बाहेर टाकला. लय वाईट झालं. मला पण असं वाटतं की यावा, पण आज गेलो बोललो ना आता पैसे भरले तर एक्झिबिशनचे पैसे होते, तिकीट होतं वीस रुपये, मला बघून जावं. पण ते सगळं बघितल्यावर असं वाटलं की फक्त वीस रुपये तिकीट होतं, पण तो पण असं वाटलं की फुकट गेला. काय आता काय समजलं नाही मला. ते खुर्ची होती बारीकशी, त्यात पण माझा एक कुला पण नसता बसला, अशी खुर्ची होती, ते जुनी होती. ठीक आहे, अजून बघू पुढं अजून काय आहे. आता इथं चाललोत आम्ही. हा इथं पण काहीतरी आहे, इथून नंतर तिथं जाऊ. आता तिकडून असे आलोत आम्ही, आता इथून त्या जाऊ पॅलेसमध्ये काय आहे काय माहीत नाही, तिथं जाऊ बघायला काय आहे. गर्दी बघा तुम्ही, गर्दी एवढी आहे सगळी वाटतं आपली मराठी माणसं आहेत. हीच मराठी माणसं जरा आपल्या इकडे गेल्याशी गड किल्ले जरा साफसफाई करायला ते आहे. ते इकडे येऊन इकडे ती लोकं येतात, पण ती लोकं येतात तिथं ती लोकं येतात आणि खाली घाण नको करायला म्हणून त्या पिशव्या खिसात टाकतात, बॅगेत टाकतात. तसं जर आपल्याकडे जाऊन पण त्यांनी केलं असतं की ते झालं असतं. ते बघ, इथं आलो आपण चर्चच वाटतं, ओल्ड चर्च वाटतं इथं, पण जुना एकदम बांधकाम. आणि दगडं बोलाल तुम्हाला तीच दगडं इथं पण बॉक्साईट दगड, बॉक्साईट दगडाने बांधलाय, बॉक्साईट दगडाने बांधलाय.
ही दगड स्वस्त होती त्या काली बोल ना.
हे स्वस्त आणि मजबूत होती म्हणून त्याच त्यांनी बांधलं. सगळीकडे तेच आहे. मित्रांनो, आतमध्ये काही शूट करायची परमिशन नव्हती, त्यामुळे आम्ही आता काही शूटिंग नाही केली. आणि प्रत्येक गोष्टीसाठी इथं चार्ज आहेत, त्यामुळे जाऊला जाऊ दे, आपल्याला नको हिस्ट्री नाही जाण्याची एवढी आहे. चांगलं आहे का म्हणून एवढं हे नाही करायचं, वाईट नाही, पण नाही जाण्याची, जाऊ दे, एवढं हे पण नाही आपल्याला. आता आलो पाठीमागे, इकडं वॉशरूम वगैरे आहेत. वॉशरूमची जागा एवढी मोठी आहे, वा वा वा, पंक्ती हॉटेल लागला चार चार पाच, एवढी मोठी जागा आहे पाठी वॉशरूमला. आता ते झालो आम्ही फ्रेश वगैरे झालो, आता जाऊ पुढं, बघू काय सिंगम पॉईंट वगैरे आहे अजून, त्यानंतर बघू अजून काय आहे. चला
संध्याकाळी जायचंय ना.
मित्रांनो, आता निघालो तो आम्ही चर्चवरून, आता जाऊ आणि बघू सिंगम पॉईंट आहे आणि एक टेम्पल आहे, गणपतीचं टेम्पल आहे होते.
हम्म. दोन
मित्रांनो, गणपतीला चालू गणपती मंदिराच्या इथं आणि मोठा घाट लागला. मोठा घाटात थोडा अपघात झाला गाडीचा. अपघात नाही बोलू शकत पण
दाखव ते, दाखव ते, दाखव पट्टे.
गाडी देऊ का तो
समजाल रे तरी पण जरा.
जुगाड चाललाय, जुगाड चाललाय, काय पडापडी झाली नाही. थोडासा तो येतो ना मध्ये मध्ये पांढरे पांढरे पट्टे असतात, गाडी थोडी अशी झाली गा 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 गा, ती गाडी मोठा आहे पडला.
दाखवले दाखवले.
गाडी चेक करतो
अरे
गाडी गाडी एक तर लोकांची भाड्याने आणली आम्ही. पोरं नीट चालव रे पोरव, काय पोरव
मोठी गाडी दिली.
हो रे, तुम्ही बघून ना आणली. कालची गाडी ती पिवली बरोबर होती आपली, ही तुम्ही नवीन गाडी आणली.
गाडी बदलली ना.
मामाने आम्हाला गाडी देताना गंडवलाय त्यांनी. गाडी आम्हाला दुसरी, काल पिवली गाडी होती ती चांगली होती, काल पिवली गाडी होती ती चांगली होती, आज ही लाल गाडी दिली ना बरोबर नाही. अरे अशीच घे राहुल, आता ती चिकटवलीस ना.
नाही, नंबर प्लेट ठेवायला लागेल.
काय कसल्या गाड्या दिल्यात हो रे. काल ती पिवली गाडी भारी होती, तिच्यामधली ही आली ना एक्सचेंज मध्ये,
जुनी गाडी मस्त होती.
हळदी कुंकू मस्त होत.
तिच्यामध्ये ही एक्सचेंज होती.
परवा परवा
काल मित्रांनो, काल दुसरी गाडी दिली पिवली, तिच्यामधली एक्सचेंज मध्ये ही गाडी दिली.
परवा परवा
हा परवा ती दिली असती तर बरं आलं असतं. नाही यार.
टाइम किती होईल आता?
तरी मग तुझा जरी हा नव्हता गाडीवर म्हणून तेवढा राहिला, नाही अजून गाडी झाला असतं.
नाही तर तो मडगाड तो पण तो गाडीवाला पण पडला.
मला सनीने काहीतरी आणलाय. अरे भात तरी आणा चिकटवाला, भात तरी आणा चिकटवाला.
हा पाच हजार तेव्हा शेंबूड लावा.
हो रे, शेंबडा मी चिकटल. हे आता बरोबर घ्या, अशी सरी पाठी धरून बस अशी पोलीस.
ए नाही, तू नंबर प्लेट वाला भाग हातात घे, बाकी तिकीट टाक.
हे बघ इकडे बघ, हे सनी हा बघ, असा हातात धरून उभा राहा, पोलीस दिसले असं दाखवायचा नाही.
समोर काय आबा असं राहू का इथं?
पाठी बस असा घेऊन तो
असं राहू का असं धरून? हा
पाठी धरून बस तो.
मेडिकल बिडिकल भेट.
चला मित्रांनो, कुठं तर मेडिकल बिडिकल काय कुठला शॉप भेटल, फेविक्विक कुठं भेटल तिथं थांबू, फेविक्विक चिकट का बघू, नाहीतर मग काहीतरी करायला लागेल, नाहीतर नवीन गाडी घेतील आमच्याकडनं, काय भरोसा नाही त्यांचा बाई. चला
नंबर मारा नंबर.
अशा लोकेशनला आपण उतरलो असं मला वाटतं की वरती चढायचं आहे.
हो, चढायला लागणार, चढायला लागणार वरती चढायला लागणार.
आई ग, मेन मोठं काम, मेन मोठं काम ते म्हणजे चढणं. तर बघूया, राज बोलतोय. राज पण मागच्या पण असंच बोललेला काय पाच मिनिटावरच आहे, पाच मिनिटावरच आहे. आता बघू, मला पण असं वाटतं की रस्ता पुढे दिसतंय चिकार, पण बहुतेक असणार.
हा, पण तरी पण पाच मिनिटावर रोड आहे आपला, काय टेन्शन नाही.
ऐक ग, राज बोललाय पाच मिनिटावर बोललाय, आता बघूया बरोबर पाच मिनिटं आई कसं आहे.
एवढं पण नाही चढायचं, जास्त नाही, फक्त दहा एक पायऱ्या.
हा, दहा पायऱ्या मग ठीक आहे, दहा पायऱ्या आम्ही चढू शकतो. राज बोलतोय गणपती बाप्पाचं मंदिर आहे.
बघायला लागलं
लय बरा वाटला ऐकून. पाच सहा दिवस काहीतरी त्याला पॉझिटिव्हिटी वाटली, म्हणजे होती पॉझिटिव्हिटी, पण गणपती बाप्पा बोलल्यावर अशी पॉझिटिव्हिटी असते, ती पॉझिटिव्हिटी आता वाटायला लागली.
तुला पण बघायला लागतं. आणि
आज गणपती बाप्पाचं मंदिर आहे ना.
हे बघा खेळ आहेत. वाटलं फ्लाईट तर
सासगाव पण भरला इकडं. तर मित्रांनो शंकराचं मंदिर आहे. आता समोर शंकराचं मंदिर आहे. एक नंबर केला पण एक नंबर. मित्रांनो मंदिर आहे बघू शकता. आणि काहीतरी स्तंभ आहे मोठा. इथं मंदिरामध्ये शूटिंग करण्यास मनाई होती, पण नाही केलं, दर्शन घेतलं आम्ही आणि आता बाहेर निघालोत. मस्त आहे, एक नंबर. ते काय सीन आहे सांगत नाही, भारी आहे. पण पिक्चरमध्ये काहीतरी बघितलं काय असं म्हणून आलाय.
रथ आहे, रथ रथ बीच रथ आहे, रथ आहे.
हा हा रथ आहे ना. हा ते दिसलं. हा अरे हो, बाहुबलीमध्ये दाखवलं बघ त्या टाईप वाटते गणपती त्यावर दाखवतो जवळ. बघू शकता शंकराचं हे आहे, रथ आहे. <clears throat> फिरवत असेल लोक, टायर बिअर चाका वगैरे आहेत सगळे खाली. इथं पण आहे. हम्म हार वगैरे बघ मस्त आहे.
दोर ब दोर.
हार वगैरे पद्धतशीर एक नंबर केला रे. इकडं राहायची वगैरे सोय वाटते, लोक राहत असतील इकडे. रूमच वाटतात ना त्या. हा काय राज, तेवढं रूमच वाटतात ना इकडं, राहत असतील लोक तिकडं. एक नंबर व्ह्यू एकदम डोंगरात एक नंबर.
चला आता निघू मित्रांनो, जास्त काही थांबत नाही. अजून एक पॉईंट राहिला आमचा, सिंगम पॉईंट राहिला आहे. तो पॉईंट झाला की पूर्ण Goa आमचा संपला. मग राहिले फक्त शॉपिंग. शॉपिंग मग बघू काय करतात काय इथं पोरं. काय काजू बिजू फक्त न्यायचे. इथं लगेच चालू झाले, काय बघतात ते इकडं. मित्रांनो, सिंगम पॉईंटला आलो मी. सिंगम पॉईंट, सिंगम म्हणजे आपला अजय देवगण. आली रे आली, आता तुझी बारी आली. कॅमेरा झाला रे. हा आहे सिंगम पॉईंट. पहिला इथं पण हे आहे, टोल आहे. आज झाला इथं पण पैसे आहेत.
मित्रांनो, आता इथं थांबलोच आम्ही खायला. दुपारी आलो तिथं झालो ना रे, का बोलशील?
काय मजा वाटली आज, जाम ट्रॅव्हलिंग जाम झाली, मजा आली. जेवायला आलो, जेवायला बघूया काय जेवतात काय नाश्ता खातात. वाजले साडेसात. बघू आता, बोलतोय आता जेवणच घेऊ नंतर जास्त वेळ, कारण शॉपिंग पण अजून बाकी आहे, कारण आता शेवटची रात्र बाकी आहे. Goa शेवटची रात्र आहे.
मित्रांनो, आता काजू घ्यायला आला, डोसा खाल्ला. कसा आहे बघ.
आणलं आणलं, नको घाबरू.
मित्रांनो, काजू वगैरे घेऊन झाले तर आमचे दहा किलो काजू घेतले राजने, तर एकट्यानी दहा किलो आता घेतले. आता जाऊ
बिल्डिंग गावात वाटायचं आहे.
गावात वाटायला घेतलं राजने दहा किलो काजू. आता निघू इथून आणि बाकी काय शॉपिंग करायचं बघू. आज काय शेवटची रात्र, त्यामुळे काय झोपणार नाही पोरा. जाऊ आणि बाकीचं सामान घेऊ. चला मित्रांनो, आता आजचा शेवटचा दिवस आहे, तर गाड्या वगैरे सगळं द्यायला आलो आम्ही. गाड्या पण लावल्या पार्किंगला, देऊन टाकल्यात गाड्या.
आता शॉपिंगला जायचं तर शॉपिंग तर जवळच आहे, तर चालत जाऊ, गाड्या टाकल्या ठेवू. आता जाऊ घरी <clears throat> आणि शॉपिंगला जाऊ.
आला का?
तर आता शॉपिंग बिपिंग करून झाले आणि दमलो जाम. दिवसभर गाड्यात असलो जवळजवळ सत्तर ऐंशी किलोमीटर गाडी फिरलो आपण. आता बघू काय जेवायला जायचं काय यार आता.
जावा जाऊ.
आज जाऊ जेवायला.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे Goa चा शेवटचा दिवस आणि आता आम्ही सगळे निघालो. गाडीसुद्धा आले न्यायला, बॅगावर लावून घेतोय. कंटाळा तर आलाय जायला, पण एक चांगली गोष्ट म्हणजे आज मम्मीच्या हातचं जेवायला भेटेल.
नाही भेटणार रात्री जावा बारा वाजे.
मम्मीच्या हातचं जेवायला भेटेल, बारा जाऊन पण जेवीन.
मला समजलंच नाही काय बोललास तू.
तर चला जाऊ आता स्टेशनला जाऊ. गाडीत बसलो आम्ही, बॅगा वगैरे भरल्यात, स्टेशन जाऊन भेटू. मित्रांनो आता स्टेशनला आलो आम्ही, तिकीट वगैरे काढलीत. याची काही रिझर्वेशन आम्ही केली नव्हती, जनरल डब्याचीच काढली तिकीट. हे बघू आता बोलते का अकरा तास लागतील घरी जायला. हे वाट लागणार आहे, काय खाल्लं पण नाही. तर बघू ट्रेनमध्ये काय खायला भेटतंय का नाही, तर त्याच्यावर राहायला लागेल. आता दहाची ट्रेन आहे, दहाची दहा म्हणजे रात्री दहापर्यंत पोहोचतो आम्ही घरी असं वाटतंय. बघू. ट्रेनमध्ये बसलो आम्ही, ट्रेन भेटले आम्हाला आणि सीट पण एकदम कम्फर्टेबल भेटला. रिझर्वेशनपेक्षा जनरलची सीट चांगला वाटला. इथं बसलो पोरा आधी बरोबर वरती बसलो आम्ही. आणि शेड्यूल सुद्धा वाटला इकडं, कम्फर्टेबल जागा झाली एकदम. आता पोहोचायला तर दहा वाजता, त्याला लय कंटाळा तर येणार आहे. तर आता सँडविच वगैरे खाऊन घेतले, तर पाणी यायची वाट बघतो आता, पाणी पितो आणि बघू मध्ये मध्ये चालू करू व्हिडिओ, नाही तर डायरेक्ट घरी गेल्यावर.
तर मित्रांनो आता बसलो, I think आपण आलोत मानगाव पर्यंत आलोत आणि मुताला इथं जागा नव्हती, कसं गेलो आम्ही.
लय बेकार कंडिशन, गर्दी बघा ना.
तुम्हाला थांबा, गर्दी दाखवतो, गर्दी बघा. आणि आपले मेंबर राहायचा कुठे राहायचा?
इथला अशी वरती बसले आपण पोहोचू घरी जायचं किती वाजता जायला? अकरा अकरा वाजते.
हो, अकरा वाजता आपल्याला आम्ही प- पनवेलला पोहोचू साडेआठ पर्यंत. साडेआठ पर्यंत पोहोचू. मग काय बघू खावे असं, नाही तर ट्रेन पकडून ट्रेनला जाऊ, ट्रेनला काय जाऊ आणि रिक्षाने जाऊ. रिक्षाने जाऊ तर बाप्पाला गाडी घेऊन बोलू, मग त्या गाडीवर सगळी जण जाते.
हा, आता आपण जाऊ आणि पनवेलला भेटू मित्रांनो.
मित्रांनो वाजलेत किती वाजले रे? मित्रांनो वाजले साडेआठ आणि आता आम्ही पोलो पोचलो पनवेलला. जाम त्रास झाला, जाम त्रास त्रास म्हणजे त्रास नाही आला, मजा आली पण जाम गर्दी. रिझर्वेशन नसल्यामुळं जनरलला आलो आम्ही आणि जाम गर्दी होती लोकलला.
बेकार.
तर काय राहुलची चप्पल हरवलेली आहे.
हा, बाकी सगळं सामान भेटलं, राहुलची चप्पल हरवली, पण जाऊ दे काय एवढा आणि एवढा काय हे नाही, कारण तिला वय पण झालेला, ते
राजची नाही, राहुलची.
ए, वय नव्हता झाला, चांगली होती अजून.
जाणार ते
बाप्पाची होती, बाप्पाची होती याच्या.
बाप्पाची होती.
अजून चार महिने टिकली असती.
त्या बाप्पाची होती.
जाम वय झालेला.
अरे दोन वर्षाचीच घालतोस.
तर जाऊ पहिले तिथं, पहिले फ्रेश होऊ, काय बघू काय नाश्ता करता काय बेत आहे. आणि हे बोलतात का दिवा रोवा आहे आता साडेआठची, बस बघू आता ती भेटते काय नाही तर मग इकडून वगैरे जाऊ. चला.